मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाचा असा शासन निर्णय आज आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता शासन निर्णय दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये संपूर्ण माहिती बघण्याकरिता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. चला तर मग मित्रांनो, पूर्ण माहिती पाहूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगाराची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस इतके निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या संदर्भ क्रमांक एक येथील पात्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये एक रुपया इतकी करण्यात आली होती. सद्यस्थिती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम काम नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत प्रस्ताव मंडळाने संदर्भ क्रमांक तीन येथील पात्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केला आहे. शासन निर्णय इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियम सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मधील कलम बारा तीन व कलम बासष्ट दोन मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरायची नोंदणी नूतनीकरण फी नोंदणी शुल्क निशुल्क करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगाराची नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता पूर्वी कामगाराकडून पंचवीस रुपये इतका शुल्क घेतला जात होता. मित्रांनो, त्यानंतर शुल्काच्या रकमेत बदल करून शुल्काची रक्कम एक रुपया इतकी करण्यात आलेली होती. त्यानंतर मित्रांनो, आणखीन बदल करून आता तुम्हाला नोंदणी किंवा नूतनीकरण करण्यासाठी कोणताच शुल्क भरायची गरज नाही, यासाठी शासन निर्णय देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्व व्ह्युअर्ससाठी एक सूचना आहे. जे कोणी व्ह्युअर्स आपल्या चॅनलवरती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करेन, अशा व्ह्युअर्सने कमेंट बॉक्समध्ये त्याचे नाव आणि गावाचे नाव हे लिहावे, कारण त्यांचे पुढील व्हिडिओमध्ये नाव सर्वांसमोर घेण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओला शेअर नक्की करा. Thank you.